मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी मोठा निर्णय. आज दहा मार्च महत्त्वाची तारीख. लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय सरकारकडून जाहीर. लाडक्या बहिणींना माहीत असला पाहिजे हा निर्णय. महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या सविस्तर व्हिडिओला. तर पहा, महत्त्वाची माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडक्या बहिणींचा हिरमोड या ठिकाणी झालेला आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण म्हणजे तीन हजार देण्याचं वचन दिलं, आले मात्र फक्त दीड हजार रुपये. मार्च अखेर पुढील हप्ता वेळेमध्ये जमा होणार की नाही हा महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न. लाडक्या बहिणींना मार्चच्या हप्त्याची घोषणा करण्यात आली आठ मार्च पूर्वी. सात मार्चपासून या ठिकाणी महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा करण्यात येतील आणि आठ मार्च म्हणजे महिला दिनाच्या दिवशी, जागतिक महिला दिनाच्या दिवशी सर्व पात्र लाभार्थी महिलांना रुपये तीन हजार खात्यामध्ये जमा केले जातील, अशी स्पष्ट शब्दामध्ये माहिती आदिती तटकरे यांनी महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून जाहीर केली. मोठ्या प्रमाणात बॅनरबाजीही झालेली पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर बातम्याही पसरवल्या गेल्या, परंतु लाडक्या बहिणींना प्रत्यक्षात नाराज करण्यात आलं. ते नाराज कशा झाल्या तर फक्त दीड हजार रुपयेच त्यांच्या अकाउंटला इथं ट्रान्सफर करण्यात आले. फक्त दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात आले सरकारकडून. पाहू शकता, तुम्हाला देखील मेसेज आलेले असतील दीड हजार रुपयाचे. अपात्र ठरलेल्यांकडून वसुली होणार की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न. तर या संदर्भात पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला अगोदर होत्या, ज्या आता अपात्र ठरलेल्या आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील अगोदरचे, तर ते पैसे परत घेतले जाणार नाहीत. हा तर महत्त्वाचा निर्णय आहे. परंतु आता मार्च महिन्याचे पैसे नेमके कधी येतील तर या ठिकाणी पहा, महिना अखेर पुढील हप्ता वेळेत जमा होणार. म्हणजे मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो दोन ते तीन दिवसात जमा होईल अशी माहिती दिलेली आहे. परंतु हा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होण्याचे या ठिकाणी आपल्याला होताना दिसणार नाही असं आपण म्हणू शकतो. या इथं महिना अखेर, मार्च अखेर पुढील हप्ता जमा होणार आहे, वेळेमध्ये जमा होणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे पैसे आलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक महिन्याचे, तर शेवटच्या आठवड्यामध्ये कोणताही महिना असो त्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांच्या अकाउंटला पैसे जमा केले गेले. त्याच पद्धतीने आता मार्च अखेर हप्ता जो आहे तो जमा होईल लाडकी बहीण योजनेचा, तो पण फक्त दीड हजार रुपये. आज दहा मार्च महत्त्वाची तारीख आहे. ती तारीख म्हणजे महत्त्वाची असण्याचं कारण म्हणजे आज होत आहे राज्याचा अर्थसंकल्प सादर. आता एकवीसशे रुपयात आपण थोड्या वेळाने माहिती पाहू. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र दिले जाईल अशी चर्चा होती. चर्चा अखेर अफवा ठरली. बीड जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारी महिन्याचे फक्त दीड हजार रुपयेच जमा करण्यात आले. सात मार्च रोजी जमा झाले फक्त दीड हजार. आणि आताही या ठिकाणी पहा, महिला दिन झालेला आहे, आज तारीख बदललेली आहे. मा आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्ताने राज्यातील लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून गिफ्ट देणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो आठवा हप्ता आहे मार्च व महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात येणार अशी देखील घोषणा झालेली होती, परंतु अफवा ठरली आणि हप्ता आलेला नाही. मार्च अखेरीस हप्ता दिला जाणार असल्याची माहिती आता महिला व बालविकास विभागाचे मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे ही. त्याचबरोबर आणखीन दोन लाख नवीन अपात्र महिला वाढलेल्या आहेत. अपात्र महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. एकवीसशे रुपये कधी मिळणार हाही एक महत्त्वाचा प्रश्न लाडकी बहीण योजनेअंतर्गत निर्माण झालेला आहे. दहा मार्चला अर्थसंकल्प सादर होत आहे आज आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा हे सादर करणार आहेत अर्थसंकल्प. आज घोषणा होऊ शकते एकवीसशे रुपयासंदर्भातली, परंतु शक्यता खूप कमी आहे एकवीसशे रुपये मिळण्यासंदर्भात. जर घोषणा होणार होती किंवा घोषणा होणार असती तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या संदर्भातला निर्णय आपल्याला पाहण्यास मिळालेला असता, माहिती आपल्याला मिळालेली असती, परंतु तशी माहिती दिली गेली नाही सरकारकडून. अधिवेशनामध्ये कुठलीही माहिती एकवीसशे रुपयासंदर्भात दिली गेली नाही. उलट एकवीसशे रुपये कधी मिळणार यावर आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की जाहीरनाम्यामध्ये जे पैसे वाढवण्यात आलेले आहेत ते पाच वर्षासाठी असणार आहेत. जाहीरनामा पाच वर्षासाठी असणार आहे, म्हणजे पाच वर्षामध्ये कधी पण हे पैसे वाढवले जाऊ शकतात. त्यांनी म्हटलं होतं की त्या म्हणाल्या नव्हत्या की अधिवेशन झाल्याच्या नंतर किंवा अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देणार म्हणून. पहा, स्पष्टपणे या ठिकाणी नकार दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु आता आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता. फेब्रुवारीचा हप्ता तर तुम्हाला आला, मार्च महिन्याचा हप्ता मार्च महिन्याचा हप्ता आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून सांगितलं आहे की सात मार्चपासून प्रोसेस सुरू झालेली आहे आणि महिना अखेरपर्यंत पैसे मिळून जातील, बारा मार्चपर्यंत पैसे मिळतील असं त्यांचं वक्तव्य आहे. पण पहा, या योजनेमध्ये जे बोललं गेलं आहे ते पूर्ण होताना दिसत नाही. तारीख वेगळी सांगितली जाते आणि पैसे प्रत्यक्ष वेगळ्याच तारखेला जमा केले जातात. आता आठ मार्चला तीन हजार मिळणार असं ऑफिशियल जाहीर केलं गेलं महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून, आदिती तटकरे यांच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी तसं झालं नाही. त्याच पद्धतीने आता नवीन तारीख आलेली आहे ती म्हणजे बारा मार्च. आता बारा मार्चपर्यंत पैसे येतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बारा मार्चपर्यंत जरी पैसे नाही आले तरी आपल्याला महिना अखेर एकतीस मार्चपूर्वी हे पैसे मिळून जातील. आता पुढच्या महिन्यापासून एकवीसशे मिळणार का दीड हजार मिळणार यावर आज स्पष्टता कुठेतरी आपल्याला पाहण्यास मिळेल. आज अर्थसंकल्पामध्ये वाढीव सहाशे रुपयाची तरतूद आली तर म्हणायचं की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार, परंतु असा निर्णय झाला नाही तर मात्र लाडक्या बहिणींना फक्त दीड हजारावर समाधान मानावं लागणार आहे या वर्षासाठी. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये तरी कमीत कमी एकवीसशे रुपयाची तरतूद केली जाईल की नाही हेही आता महत्त्वाचं आहे. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे लाडक्या बहिणींसाठी. संध्याकाळपर्यंत एकवीसशे रुपये मिळणार, पुढचा हप्ता का दीड हजार मिळणार हा प्रश्न क्लिअर होऊन जाणार आहे. वाट पाहायची आहे संध्याकाळपर्यंत एकवीसशे रुपये मिळतील की दीड हजार मिळतील स्पष्ट होणार आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आला, मार्चचा हप्ता बारा मार्चपर्यंत किंवा महिना अखेरपर्यंत मिळून जाईल. आणि या योजनेसंदर्भातल्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.